कहाणी हरतालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादा व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपले पदरी पडली हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्य तुला प्राप्त झालंस ते आई हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिचा योग्य नवरा आहे त्यानेच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे म्हणून इथे मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तेथून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केला आहे याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळ एक गुहा आढळली या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापील त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपशुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इतकं माझं आसन हल्लं नंतर मी तिथून तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास मा सांगितलं तू तु म्हणाली तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा विसर्जन केलीस मैत्रिणी सह त्याचं पारण केलंस इतक्यात तुझा बाप तिथे आला त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत सांगितलीस पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असे म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं स्थापन करावं षोडोपचाराने त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लंस तर सात जन्म वंद्या होतात दारिद्र्य येत व पुत्रशोक होतो कहाणी ऐकल्यावर सुहासणींनी यथाशक्ती वाण द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उताराची कहाणी उत्तरी देवा ब्रह्मांडाच्या द्वारी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुपूळ संपूर्ण